2 दिवसापूर्वी छातीत दुखत असल्याच्या कारणानं क्ष किरण एक्सरे काढण्यासाठी घाटीत आलेल्या निरपराध मुलीला कपडे काढायला लावून लज्जास्पद कृत्य करणाऱ्यांविरोधात शिवसेना महिला आघाडीचे शासकीय रुग्णालयातली अधिष्ठाता यांना जाब विचारला. सदरील आरोपी विरोधात तातडीने कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
रुग्णालयाबाहेरील या इसमाला क्ष किरण यंत्र वापरण्याची परवानगी कशी काय मिळते? विभागात प्रवेश करत्यावेळी विभाग प्रमुख, सुरक्षा रक्षक यांनी सदरील आरोपीला प्रवेश का दिला, असा प्रश्न यावेळी अधिष्ठातांना विचारण्यात आला आहे. रुग्णालयाच्या ढिसाळ कारभारामुळे एका निरपराध मुलीला लज्जास्पद वागणुकीला सामोरं जावं लागलं. यामुळे या अन्याय झालेल्या मुलीला तातडीने न्याय देण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना सह संपर्क संघटक सुनीता औलवार, सुनीता देव, उपजिल्हा संघटक अनिता मंत्री, मीना फसाटे, दुर्गा भाटी, नलिनी बाहेती, शहर संघटक आशा दत्तार, सुनीता सोनवणे, विधानसभा संघटक निलिनी महाना, सुकन्या भोसले, प्रतिभा राजपूत आदी महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.